नमस्कार, Vaishalis Recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हिरवे मटार व पोह्याचा मस्त असा एक खमंग नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. तर यासाठी मी इथे एक कप पोहे घेतले आहेत. तर आपण जे कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे मी घेतलेत. या पोह्याला आता दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि नंतर यातलं पाणी काढून टाकायचंय व हे तसेच दहा मिनिटासाठी भिजवत ठेवायचे आहेत. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आहे आणि इथे मी एक कप हिरवे मटार घेतले आहेत. तर सध्या बाजारात भरपूर मटारच्या शेंगा आलेल्या आहेत, तर त्याच शेंगा मी सोलून त्यातले दाणे असे काढून घेतलेत. तर हे मटार आता आपल्याला या तेलावर परतून घ्यायचे आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवर आता याला भाजून घेऊया. याला आपण शिजवून किंवा वाफून सुद्धा घेऊ शकतो या मटारच्या दाण्यांना, पण असं परतून घेतलं की याचा खमंगपणा जास्त वाढतो. तर तुम्ही आता पाहू शकता हे भाजून झाले आहेत. तर एवढंच आपल्याला ह्याला परतायचं आहे. तर गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचेत आणि थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि याला आता पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. तर मी असं इथे वाटून घेतलंय, तुम्ही पाहू शकता बारीक केलेलं नाही, तर असंच मिश्रण ठेवायचं आहे. पोहे भिजून पण दहा मिनिट झाली आहेत, तर छान हे आता नरम झालेत. तर एका भांड्यात घालूया आणि याला आता हातानेच चांगलं चुरून घ्यायचंय, म्हणजे याचा लगदा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं दाबून करायचंय. यामध्ये आता बटाटे घालायचे. तर मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि नंतर त्याला हाताने चुरून घेतलं, तर ते यामध्ये घालायचेत. तर बटाट्याचं प्रमाण या नाश्त्यामध्ये जास्त ठेवायचं नाही, नाहीतर याचे जे आपण बॉल्स करणार आहोत ते थोडेसे ओलसर होतात. आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मटारचं मिश्रण घालायचंय. दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी त्याला वाटून घेतलं होतं. दोन ते तीन बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा चिली फ्लेक्स घातले आहेत, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. तर हाताने व्यवस्थित असं दाबून मिक्स करायचं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी एक फोडणी तयार करूया. तर छोट्या कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे.
आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की एक चमचा जिरे घालूया. आणि आता मी गॅस बंद केलाय कारण कढई छान तापली आहे. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि इथे मी दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर शेंगदाण्याला मी खलबत्त्यातच थोडंसं जाडसर कुटून घेतलंय, म्हणजे दाताखाली आले की छान लागतात. तर आता आपली फोडणी तयार आहे. ही तयार फोडणी आता या मिश्रणात घालायची आहे आणि आता हे सगळं हाताने परत मिक्स करून घेऊया. तर मिश्रण एकदम मस्त असं तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. तर याचे आता आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचेत. तर हातावर मिश्रण घेऊन असं मुठीने चांगलं दाबून घ्यायचंय, म्हणजे हे व्यवस्थित तयार होतात. फार सैल जर तुम्ही बांधलं तर मग हे बॉल्स भाजताना सुटून येतात, त्यामुळे असं व्यवस्थित हाताने दाबून गोल आकार द्यायचा आहे. किंवा तुम्ही याला टिक्कीचा पण आकार देऊ शकता, म्हणजे आधी गोल बॉल बनवून घ्यायचा आणि मग हाताने असं त्याला चपटं करून घ्यायचं. असे सुद्धा तुम्हाला बनवता येतील आणि पॅनमध्ये मग भाजून घेऊ शकता. तर इथे मी काही बॉल्स आता तयार करून घेतले आहेत. तर हे आपण अप्पे पात्रात भाजून घेणार आहोत. यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि नंतर हे तयार बॉल्स ठेवूयात आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता याला भाजून घ्यायचंय. आणि थोडेसे खालच्या बाजूने भाजून झाले की मग पलटून घ्यायचंय. आणि वरून मी आता थोडंसं तेल सोडलं आहे. तर दोन्हीकडून अगदी छान खरपूस भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. तर आता तुम्ही पाहू शकता हे आपले भाजून झाले आहेत, मस्त असा ह्याला रंग आलाय. तर काढून घेऊया. किंवा तुम्ही याला तळून सुद्धा घेऊ शकता. तळून केलेले खायला पण छान लागतात, पण तेल का जर कमी खायचं असेल तर मग अप्पे पात्रात सुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे मी काही अप्पे पात्रात भाजून घेतलेत आणि काही तळून घेतले आहेत. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे अठरा ते वीस बॉल तयार होतात. सध्या बाजारात भरपूर हिरवे मटार आले आहेत, तर आज आपण याच ताज्या हिरव्या मटारची चमचमीत अशी भाजी करणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला मटार थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलंय. तर इथे मी सव्वा कप हिरवे मटार घेतले आहेत. तर मटारच्या शेंगा आणून त्या मी सोलून घेतल्या. तर यामध्ये आता हे दाणे घातलेत, थोडंसं मीठ घालायचंय म्हणजे याचा हिरवा रंग छान टिकून राहतो. आणि आता याला पन्नास टक्के आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मटार थोडेसे शिजले की असे वर येतात, तर आपल्याला पाहिजे तसे हे शिजले आहेत. आणि उरलेले पन्नास टक्के आता आपण भाजीच्या रस्स्यामध्ये शिजून घेऊया.
आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी कढईत मी एक चमचा तेल घातलंय. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन उभे चिरून घेतले, तर ते घातले आहेत. याला आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय. कांद्याला फार तांबूस करायचं नाही, तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं आहे. कांदे थोडेसे परतून झाले की यामध्ये लसूण आणि आलं घालायचंय. तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी घातल्या आहेत. एक इंच आलं थोडंसं कट करून घेतलंय. दोन हिरव्या मिरच्या पण कट करून घेतल्या आहेत. याला आता कांद्यासोबत आपण परतून घेऊया. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि याला परतून घ्यायचंय. कांदा, लसूण, आलं सगळं आपलं व्यवस्थित परतून झालंय. तर यामध्ये आता टोमॅटो घालायचे आहेत. तर इथे मी दोन मोठे टोमॅटो घेऊन त्याला चिरून घेतलंय. तर हे पण आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. छान मऊ होईपर्यंत शिजवायचे आहेत. तर सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि थोडंसं परतून झाले टमाटे की यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे छान हे मऊ होतील. गॅस आता मीडियमवर ठेवायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिट झाली आहेत. तर आपले टोमॅटो आता छान शिजलेत, एकदम मऊ असे झाले आहेत. तर सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे आणि आता गॅस बंद करूया आणि हा मसाला खाली काढून थंड करून घ्यायचा आहे. आणि थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि यामध्ये गरजे इतकंच पाणी घालून याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. ही भाजी करण्यासाठी आता कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे आणि जिरे थोडेसे परतून झाले की यामध्ये आपण तिखट घालूया. तर एक चमचा मी साधं घरी तयार केलेलं तिखट घातलंय आणि एक चमचाच बेडगी मिरचीचं तिखट घालतीये. बेडगी मिरचीमुळे या भाजीला रंग खूप छान येतो. आता यामध्ये लगेच आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेला मसाला घालायचा आहे. असं फोडणीत तिखट घातलं म्हणजे मग रस्स्याला रंग खूप छान येतो, तरी एकदम छान लाल दिसते. व्यवस्थित आता चमच्याने हलवून घ्यायचंय. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायचा आहे आणि यामध्ये आता आपण सुके मसाले घालूया. तर दीड चमचा मी धणे जिरे पूड घातली आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला. किचन किंग मसाला तुमच्याकडे नसेल तर फक्त गरम मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचंय आणि सगळं आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घातलंय आणि ते यामध्ये घालायचं आहे, म्हणजे हे मसाले जळत नाहीत. आणि या आपण वाटून घेतलेल्या मसाल्यासोबत हे सुके मसाले पण आता परतून घ्यायचेत आणि छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. आता तीन मिनिट झाली आहेत, तर तुम्ही पाहू शकता याला कडेने असं छान तेल सुटलंय. तर परत एकदा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर मी इथे पाणी गरम करून घेतलंय. तर नेहमी कुठल्याही तर्रीला गरम पाणी घालायचं, म्हणजे मग छान रंग येतो. आणि आपल्या गरजेप्रमाणे पातळ घट्ट जशी पाहिजे तशी ग्रेव्ही ठेवायची आहे आणि त्यानुसार पाणी घालायचं आहे. यामध्ये आता हे आपण शिजवून घेतलेले मटार घालूया. आता उरलेले मटार या रस्स्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि परत यावर आपण तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे यातले मटार छान शिजतात. तर तीन ते चार मिनिट झाली आहेत, तर यावर असा छान तवंग आलेला आहे. परत एकदा सगळं चमच्याने हलवून घ्यायचंय आणि शेवटी यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. तर एक चमचा मी इथे कसुरी मेथी घेतली आहे, ती अशी हातावर चोळून घालायची. आणि इथे मी आता एक टेबलस्पून बटर घेतलं आहे, तर ते पण घालूया. कसुरी मेथी आणि बटर जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, त्याशिवाय पण भाजी चवीला खूप छान लागते, पण याने अगदी हॉटेलसारखी चव येते. आता परत दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. असं झाकण ठेवल्यामुळे तर्रीला एकदम छान तेल सुटतं आणि तवंग असा मस्त येतो. तर आपली भाजी इथे आता तयार आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर एकदम अशी मस्त भाजी इथे तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान रंग आलाय. तर खायला एकदम मस्त लागते. गरमागरम ही तुम्ही पोळी, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ज्वारीचे पीठ व ताज्या मटारपासून खमंग व चवदार असा nashta करणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, पाऊण वाटी हिरवे ताजे मटार घेतले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याशिवाय पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं कट करून घेतलंय आणि एक चमचा जिरे. हे सगळं आपल्याला आता वाटून घ्यायचंय. तर एका मिक्सरच्या भांड्यात मटार घालूया, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या, आलं पण मी इथे थोडंसं कट करून घेतलंय, म्हणजे ते पटकन बारीक होतं. आणि जिरे घालून आपल्याला हे आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर पाणी न घालताच मी हे फिरवून घेतलंय, फार याला बारीक केलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलंय, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता ज्वारीचं पीठ घालायचंय, बेसन घालूया आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण घालू शकता, तो पण यामध्ये खूप छान लागतो. मी आज घातला नाही. एक टेबलस्पून तीळ घालायचे, यातले थोडेसे तीळ मी बाजूला ठेवतीये, ते आपण वरून लावणार आहोत. आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी हिंग घातलाय, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आता हाताने हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर मी यामध्ये तिखट घातलं नाही कारण मी मिरच्या भरपूर घातलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ फार घट्ट भिजवायचं नाही, थोडं सैलच भिजवायचंय. तर आता इथे मी पीठ भिजवून घेतलंय, छान असा नरम गोळा तयार झालाय. याचे आता आपल्याला थालीपीठ करायचे आहेत. तर आपण छोटे किंवा मोठे कसेही बनवू शकतो. तर मी आता इथे पोळपाटावर एक पॉलिथिन ठेवलंय, त्यावर गोळा ठेवायचा आहे आणि प्लेटने त्याला असं प्रेस करून घ्यायचंय. तर तुम्हाला जसे पाहिजेत पातळ जाड त्याप्रमाणे ठेवायचेत. आणि वरचं पॉलिथिन आता काढून घ्यायचंय आणि याला मधून असं छिद्र करायचंय आणि हे आता आपण भाजून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचंय आणि थोडंसं पसरून घ्यायचंय तेलाला आणि यावर हे ठेवायचंय. याला आपण थालीपीठ सुद्धा म्हणू शकतो कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसन सर्वच घातलेलं आहे. यावरून थोडेसे मी तेल लावतीये आणि आता मीडियम फ्लेमवर याला छान भाजून घ्यायचंय. थोडेसे तीळ असे हाताने दाबून घ्यायचे आणि खालच्या बाजूने खरपूस भाजून झालं की पलटवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं हे भाजल्या गेलंय. आता दुसऱ्या बाजूने पण चमच्याने असं दाबून व्यवस्थित भाजायचंय. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि चांगलं भाजून झालं की मग काढून घेऊया. तर मस्त असं इथे खरपूस थालीपीठ तयार आहे. किंवा तुम्ही असे छोटे छोटे पण याचे लावू शकता. तर हातावर असे बोटावर ठेवून थापून घ्यायचे आणि त्याला चांगला गोल आकार देऊन घ्यायचा आणि मध्ये छिद्र करून घ्यायचं, म्हणजे अगदी छान खरपूस भाजल्या जातात. तर मी आता इथे असे छोटे तीन तयार करून घेतलेत. हे पण आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया. तर हे पण एकदम मस्त खरपूस असे भाजल्या गेलेत, खूप मस्त रंग आलाय.
दोन्ही बाजूने असे छान भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. तर तुम्हाला हवे तसे तुम्ही हे बनवू शकता, मोठे लहान. तर मी आता हे छोटे बनवलेले पण खूप मस्त झालेत. आणि आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण दहा ते बारा असे छोटे तयार होतात. आता यासोबत खाण्यासाठी आपण एक चटपटीत दह्याचा प्रकार बनवूयात. तर इथे मी तीन ते चार चमचे दही घेतले, एक चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा तिखट घालूया आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर मस्त असा हा ज्वारीच्या पिठाचा व मटारचा nashta इथे तयार आहे. हिरवे मटार आणि गव्हाच्या पिठापासून एक छान असा कमी तेलातला हेल्दी व खुसखुशीत nashta करणार आहोत. तर यासाठी इथे मी बाजारातून अशा मटारच्या शेंगा आणल्या होत्या आणि त्या सोलून घेतल्या आहेत. तर हे असे दाणे तयार करून घेतलेत. तर वजनामध्ये साधारण हे दोनशे ग्रॅम आहेत आणि वाटीने मोजले तर या वाटीने दोन वाट्या असतील. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरणार असाल तर मटार शिजवून घ्यायची गरज नाही, नुसते गरम पाण्यात घालायचे. पण हे कच्चे असल्यामुळे आपण थोडे याला शिजवून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवर गरम पाणी करायला ठेवलंय, यामध्ये हे मटार घालायचे आणि थोडंसं मी मीठ घालतीये, म्हणजे या मटारचा हिरवा रंग छान टिकून राहतो. आणि याला आता मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचंय. आता साधारण पाच ते सहा मिनिट झाली आहेत. उकळी आल्यानंतर मी पाच मिनिट शिजवून घेतलंय. तर हे असे छान मऊ झालेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे खाली काढून एका चाळणीवर घालायचेत, म्हणजे पाणी निथळून जाईल आणि हे जे वर मटार आहेत ते थंड करून घ्यायचेत. आपले मटार थंड होत आहेत तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर या वाटीने अडीच वाट्या आहेत. मी हे घरच्याच गिरणीवर दळले, त्यामुळे एकदम बारीक दळलं आहे, त्यामुळे चाळून घेतलं नाही. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचंय, पाव चमचा ओवा घालायचा आहे, तर तो असा हातावर चोळून घालायचा, म्हणजे याचा स्वाद छान येतो. आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि इथे मी एक टेबलस्पून कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय, तर ते घालायचंय आणि या पिठाला व्यवस्थित चांगलं चोळून घ्यायचंय, असं हाताने चोळायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला लागतं. थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ भिजवून घ्यायचंय. तर फार सैल पीठ भिजवायचं नाही, चपातीला जसं भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट भिजवायचंय. पुरीला ज्याप्रमाणे भिजवतो तसंच भिजवायचंय.
आणि याला असं चांगलं दाबून मळायचं, म्हणजे मग छान नरम गोळा तयार होतो. आता इथे मी तीन ते चार मिनिट पिठाला मळून घेतलंय. खाली अर्धा छोटा चमचा तेल घालूया. असं तेल घातल्यामुळे पिठाचा चिकटपणा थोडा कमी होतो आणि चमक पण पिठाला छान येते. आता पीठ आपलं मळून झालंय, तर हे असंच दहा मिनिट झाकून ठेवूया. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं या मिक्सरच्या भांड्यात घालायचंय आणि आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचंय. बारीक वाटण मी इथे तयार करून घेतलंय. तर आपले जे हे हिरवे मटार थंड झालेत ते याच मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि पाणी न घालता याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. आता मटार पण मी वाटून घेतलेत, फार याला बारीक केलेलं नाही, थोडं जाडच ठेवलंय. फोडणी करण्यासाठी आता गॅसवर एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचंय, एक चमचा जिरे, जिरे थोडे तडतडले परतून झाले की पाव चमच्याला थोडासा कमी हिंग घालायचा आहे आणि जे आपण हे वाटण तयार करून घेतलंय ते पण घालूया आणि एक मिनिटभरच याला आता परतून घ्यायचंय आणि लगेच यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक अगदी छोटा कांदा घेऊन मी त्याला बारीक चिरून घेतलंय, तो पण आता परतून घ्यायचा आहे. तर फार तांबूस करायचा नाही, एक दोन ते तीन मिनिटच याला परतायचंय. आणि जे आपण आता हिरवे मटार मिक्सरमधून फिरून घेतले होते ते घालायचेत. याला आपण वाफवून घेतलंय, त्यामुळे फार शिजवायची किंवा परतायची गरज नाही. तीन ते चार मिनिटच हे सगळं परतायचंय. लो टू मीडियम फ्लेमवर आता हे सगळं परतून घेऊया. यासाठी आपण अगदी एकच चमचा तेल वापरलंय आणि माझी कढईसुद्धा नॉनस्टिकची नाही, त्यामुळे थोडंसं खाली लागलेलं आहे. तुम्ही नॉनस्टिकची वापरली तर एवढं सुद्धा लागणार नाही, पण आपण यासाठी तेल खूप कमी वापरणार आहोत आणि या नाश्त्यासाठी गरज पण नाही, कारण हिरवे मटार आपण असे सुद्धा खातो, छान लागतात. आता दोन ते तीन मिनिट हे परतून झालंय, तर सुके मसाले यामध्ये घालूया. दीड चमचा धणे जिरे पूड घालायची आहे, दीड चमचा बडीसोप मी बारीक करून घेतली आहे ती घालूया. बडीसोप यामध्ये खूप छान लागते, तर जरूर घाला. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे. तुम्ही याऐवजी तिखट पण घालू शकता किंवा कमी खात असाल तर नाही घातलं तरी चालेल. एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घालू शकता किंवा लिंबाचा रस घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचंय. आणि इथे मी दोन चमचे सुकं खोबरं किसून हातावर असं बारीक करून घेतलंय, ते घालायचंय. खोबरं घातल्यामुळे चव तर छान येतेच आणि जे हिरवे वाटाणे आहेत त्याचा ओलसरपणा पण कमी होतो. शेवटी कोथिंबीर घातलीये. परत सगळं मिक्स करून एक मिनिटभर परतून घेऊया. तर आपलं आता सारण इथे तयार झालंय, एकदम छान दिसतंय. तुम्ही हे असं नुसत्या पोळीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागतं. आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून थंड करून घ्यायचंय. पीठ भिजून पण दहा मिनिट झाली आहेत, तर याला परत एकदा मळून घ्यायचंय आणि यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो पण हातावर छान मळून घ्यायचा आहे. सारण पण आपलं थंड झालंय, तर यासाठी सारण चांगलं थंड करून घ्यायचं. आता हा गोळा असा पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा आहे. पुरीप्रमाणे लाटायचं आहे, फार जाड किंवा फार पातळ ठेवायचं नाही. आणि लाटून घेतल्यानंतर हातावर घ्यायचा आणि यामध्ये सारण भरायचंय. तर साधारण एक टेबलस्पून मी यामध्ये सारण भरलंय. आता हे सगळं पीठ एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय. आपण मोदकासाठी किंवा पुरणपोळीसाठी जसं तोंड बंद करून घेतो तसंच करायचंय आणि जास्तीचं जे पीठ आहे ते वरून काढून घ्यायचंय. आणि सगळं बंद झाल्यानंतर याला असं हाताने चपटं करायचंय. तुम्ही असं पोळपाटावर ठेवून पण याला पातळ करून घेऊ शकता. तर असं मी आता हे तयार करून घेतलंय. तुम्ही याला कचोरी सुद्धा म्हणू शकता. अजून एक मी करून घेतलीये. तर पहिल्याप्रमाणेच पीठ गोळा करून याचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचंय, म्हणजे सारण बाहेर येत नाही. आणि थोडंसं पुरी पातळ लाटून घेतली म्हणजे मग खायला हे एकदम छान लागतात. व्यवस्थित दाबून घ्यायचंय आणि आता अशाच प्रकारे सगळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे करंजीप्रमाणे पण बनवू शकता. तर मी एक पुरी लाटून घेतली आहे, त्यामध्ये सारण भरायचंय आणि याच्या कडेने पाणी लावून घ्यायचंय आणि ही व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. हाताने असं कडेला प्रेस करायचंय आणि आपण करंजीला जसं बंद करून घेतो तसंच करून घ्यायचंय. तर तुम्ही असं सुद्धा बनवू शकता. तर इथे मस्त अशी करंजी तयार झाली आहे. आता हे आपण आज तळणार नाही, ह्याला शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी दोन चमचे तेल पॅनमध्ये घातलंय आणि त्यामध्ये हे ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अगदी कमी तेलात भाजून घ्यायचे आहेत. थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. खालून थोडेसे भाजून झाले की मग पलटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असा ह्याला रंग आलाय, खूप मस्त दिसतायत. आणि आता दोन्ही बाजूने व्यवस्थित लाईट गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर दुसऱ्या बाजूने पण पलटून पाहूया. तर ख-, दुसऱ्या बाजूने पण खूप छान भाजल्या गेलेत. तर अगदी कमी तेलात हे तयार होतात आणि खायला तेवढेच अप्रतिम लागतात. आता दोन्ही बाजूने छान भाजून झालेत, तर आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसतायत. सॉस सोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तर हे सगळे मी आता काढून घेतलेत. तर असे झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण काढून घेतल्यानंतर सुद्धा थोडंसं तेल शिल्लक आहे. तर याच तेलामध्ये आपल्याला दुसरी बॅच पण भाजून घ्यायची आहे. तर हे जे आपण करंजी करून घेतली होती ती पण यामध्ये ठेवायची आहे. आणि आता याला सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर छान लाईट गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर दुसरी बॅच पण आपली इथे तयार आहे. हे पण छान झालेत, सगळे काढून घ्यायचेत. करंजी पण एकदम छान दिसतीये. यासोबत खाण्यासाठी आता एक झटपट चटणी बनवूया. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, ती एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. पाव वाटी पुदिन्याची पानं, हे दोन्ही मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. एक टेबलस्पून डाळवं घेतलंय, यामुळे याला दाटसरपणा येतो किंवा तुम्ही इथे शेव पण वापरू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, आणि एक चमचा यामध्ये दही घातलंय. दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. पाणी घालायचंय आणि आता चवीनुसार मीठ घालून हे मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. तर आपली चटणी पण इथे तयार आहे. तर गरमागरम हे सॉस आणि या चटणीसोबत खायला खूप मस्त लागतात. तर जरूर एकदा ही रेसिपी करून पहा आणि केल्यावर मला कशी वाटली ते कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.